एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून सायकल शर्यतीत भाग घेऊन अनेक शर्यती जिंकण्याची कामगिरी मुडशिंगीच्या संभाजी रंगराव साजणे यांनी केली आहे. विशेष म्हणजे स्वतःची सायकल नसताना भाड्याची सायकल घेऊन संभाजी यांनी अनेक स्पर्धा जिंकल्या आहेत. त्यांच्या कामगिरीची दखल घेऊन सांगली जिल्ह्यातील ताणंग ग्रामस्थ आणि पवार कुटुंबियांच्या वतीनं साजणे यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. सायकल स्पर्धेत प्रचंड यश मिळवूनही समाजाच्या मान सन्मानापासून वंचित राहिलेल्या मुडशिंगीच्या संभाजी साजणे यांच्या जीवन प्रवासावर बी न्यूजचं विशेष वृत्त. हातकणंगले तालुक्यातील मुडशिंगी हे Kolhapur सांगली रस्त्यापासून तीन किलोमीटर आत सिद्धोबा अल्लमप्रभू डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं एक छोटंसं गाव. या गावामध्ये संभाजी रंगराव साजणे यांचा एकोणीसशे बासष्ट साली जन्म झाला. आई, वडील, चार बहिणी आणि संभाजी असं सात माणसांचं कुटुंब होतं. घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य असल्यानं कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी आई वडील वर्षाला पाचशे रुपये पगारावर सालगडी म्हणून काम करत होते. लहानपणी संभाजी यांच्या आजी आणि मामानं त्यांना शिक्षणासाठी सैनिक टाकीला नेलं. दरम्यान कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी वडील रंगराव साजणे यांची होत असलेली फरफट पाहून संभाजी यांनी पाचवीमध्येच शाळा सोडून थेट मुडशिंगी गाठली आणि मालकीची थोडीशी असलेली जमीन वाचवण्यासाठी दिवसाला एक रुपयेप्रमाणे पगारावर शेती कामासाठी संभाजी जाऊ लागले. रोज पडेल ते काम करत सायकल चालवण्याचा छंद त्यांना लागला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली गावामध्ये गावठी सायकल शर्यत होती. संभाजी यांनी भाड्याची सायकल घेऊन या शर्यतीमध्ये भाग घेतला होता, पण त्यात त्यांना अपयश आलं. संभाजी हरल्यामुळं गावातील तरुणांनी त्यांची खिल्ली उडवली. त्यामुळं खचून न जाता संभाजी यांनी जिद्दीनं सराव सुरू केला आणि आठ दिवसात झालेल्या दुसऱ्या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. या यशामुळं संभाजी यांना मोठं बळ मिळालं आणि त्यांनी परिसरातील इतर शर्यतीत सहभागी होऊन बक्षिसं मिळवायला सुरुवात केली. त्यानंतर एका मोठ्या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक पटकावल्यानंतर त्यांना एक्कावन्न हजार रुपयांचं बक्षीस मिळालं. त्यातून त्यांनी एका नातेवाईकाची जुनी सायकल खरेदी केली आणि त्यांच्या कारकिर्दीला बहर आला. दरम्यान अतिग्रे इथल्या विजया इंजिनिअरिंगमध्ये त्यांना नोकरी मिळाली. ती करत करत संभाजी यांनी अनेक सायकल शर्यती जिंकल्या. त्यांचं कौशल्य बघून Kolhapur चे तत्कालीन उद्योजक दिवंगत सुरेश घोसाळकर यांनी साजणे यांना नवीन सायकल बक्षीस म्हणून दिली. त्याकाळी पुणे ते Kolhapur या मार्गावर सायकल शर्यत आयोजित केली होती. त्यामध्ये अत्याधुनिक सायकली घेऊन पंचेचाळीस स्पर्धक सहभागी झाले होते. अन्य खेळाडूंच्या गिअरच्या सायकली असतानाही साजणे यांनी साध्या सायकलीच्या साहाय्यानं या स्पर्धेत पाचवा क्रमांक पटकावला. त्यानंतर Kolhapur ते panhala या तेवीस किलोमीटरच्या घाट स्पर्धेतही साध्या सायकलच्या माध्यमातून एक तास बावीस मिनिटात अंतर पूर्ण करून संभाजी यांनी गडांचा राजा हा बहुमान मिळवला. या प्रवासात संभाजी यांच्या आईवडिलांसह सायकलपटू हिंदुराव मंडले, प्रकाश इंगवले, गोरखनाथ कुंभार, रामा अनुशे, राजबा मंडले यांची मोलाची साथ लाभली.
संभाजी रंगराव साजणे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना ताणंगावचे सुप्रसिद्ध सायकलपटू बाळकृष्ण पवार आणि ग्रामस्थांच्या वतीनं जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. दरम्यान सायकलिंगमुळे शरीर निरोगी राहतं, त्यासाठी नव्या पिढीमध्ये सायकलिंगची आवड निर्माण करण्यासाठी यापुढं प्रयत्नशील राहणार असल्याचं संभाजी साजणे यांनी सांगितलं.
सांगली, कर्नाटक, महाराष्ट्र या कानाकोपऱ्यात माझी सायकल शर्यतीत माझं नाव गाजलेलं आहे. तरी परिस्थितीमुळे मी मला सायकल इम्पोर्टेड मिळू शकली नाही, त्यामुळे मी असं खेळाडू कुचलो गेलेलो आहे. तरी असं आत्ता कोण खेळाडू तयार आम्ही आता असं ठरवलं आहे. मला परवा सांगली जिल्ह्यात जीवनगौरव पुरस्कार मिळाला, तिथं आम्ही सगळी सायकल माझे खेळाडू गोळा झालो. आता आम्ही असं ठरवलं आहे की सायकल असोसिएशन करायचं, Kolhapur जिल्हा आणि सांगली जिल्हा ह्या दोन्ही नवीन खेळाडू तयार करायचं असं आम्ही प्लॅनिंग केलं आहे. आणि कुणाला सायकल पाहिजे त्याला आम्ही सायकलही आम्ही सगळ्यांनी पट्टी काढून घेऊन द्यायची असं प्लॅनिंग केलेलं आहे. तरी कुणी आम आता आमच्या गावात सुद्धा मी पोरं तयार करणार आहे.
सायकल स्पर्धांमध्ये मोठं यश मिळवूनही साजणे यांना म्हणावी तशी प्रसिद्धी आणि मानसन्मान मिळाला नाही, मात्र तरीही ते आपल्या जीवनामध्ये समाधानी आहेत. बी न्यूजसाठी मुडशिंगीहून अनिल उपाध्ये.